मैत्रिणींनो, चटपटीत मिरची बघून आलं ना तोंडाला पाणी? आणि मिरची कोणाला खावीशी नाही वाटत आणि चटपटी असेल, स्पायसी असेल तर अजूनच मजा खाण्याची. बाजारात ताज्या आणि कमी तिखटाच्या, म्हणजे अजिबात तिखट नाही लागत ही मिरची. तर ह्या दिसल्या मला, तर मी आणला पाव किलो आणि त्याच्यातून भाजी आणि डाळ बनवलेला आहे. तर आपण भाजी न खाता डाळीसोबत किंवा भातासोबतही मस्त खाल्लं तर छान वाटते. तर थोड्याच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चला तर मग बनवायला सुरुवात करूया. आणि ह्या मिरच्या आपण प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो किंवा आपल्याला तळल्यानंतर दोन चार दिवसपर्यंत सुद्धा खाता येतो, छान राहतात, तश आहे तसेच राहतात. एवढं म्हणा की थोडेफार असे पाणी सुटतं आणि सॉफ्ट होतात. मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोरड्या करून घ्यायच्या मिरच्या, एखाद्या कापडाने पुसून घ्यायचं, जेणेकरून पाणी राहता कामा नये. पाणी असलं तर तेलामध्ये अंगावर उडते.
आणि मिरच्या चिरताना बघा कशा चिरल्या, अशा दोन मधोमध अशा दोन भाग केल्या, म्हणजे मिरच्या चिरताना अशा चिरायच्या. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही बरं का, थोडं टाकलं तरी चालते. तेल छान असं तापला, आता त्याच्यानंतर कापलेल्या चिरलेल्या ह्या मिरच्या टाकायच्या.
मिरच्या तेलात टाकल्यानंतर एका बाजून शिजू द्यायच्या, चांगले असे पांढरे डाग होईपर्यंत शिजू द्यायच्या. खरं म्हणजे मिरच्या छान शिजल्या तरच तिखटपणा जातो मिरच्यांचा.
मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या दोन्ही बाजून, म्हणजे असे पांढरे डाग होईपर्यंत, म्हणजे चांगले परतले जातात मिरच्या.
चार ते पाच मिनटं झाकण ठेवून एक एका बाजूने मी छान असं शिजू देते आणि झाकण काढायचं, परत दुसऱ्या बाजूने अलटी पलटी करून घ्यायची. तर ज्या बाजून शिजले नाही आहेत त्या बाजून आता पलटी करून घ्यायची आणि शिजू द्यायचं. परत झाकण ठेवायचं चार पाच मिनटं. इथे तुम्ही बघू शकता जवळपास दोन्ही बाजून अशा सॉफ्ट झालेल्या आहेत मिरच्या, म्हणजे थोडेफार शिजलेले आहेत. आणि आता ह्या स्टेजवर मीठ टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचं, जेवढं आपल्याला लागेल तेवढं. मीठ टाकल्यावर मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. परत चार पाच मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे मिरच्या राहिले तेवढ्या कच्च्या असतील तर त्या पण छान शिजून जातात. त्यानंतर सगळं चवीपुरतं टाकायचं, म्हणजेच धने पावडर, जिरे पावडर आणि चवीपुरतं तिखट, हे सगळं चवीपुरतं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. परत दोन मिनटासाठी, जास्त नाही, दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे जे आपण मसाले टाकले आहेत ते सगळे मिक्स झाले पाहिजे, मिरच्याला कोट होईल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं दोन मिनटासाठी. आणि आता काय करायचं तर एक लिंबू घ्यायचा, कापून घ्यायचा आणि त्याच्यातला अर्धा लिंबूचा रस पिळून घ्यायचा मिरच्यावरती. तर टेस्ट बघा, मस्त अशी चटपटीत आपली मिरची तयार होते आणि बघता बरोबर आपल्या तोंडाला पाणी येतं. तर लिंबू पिळल्याने मिरचीचा जो तिखटपणा आहे तो पण असेल तर निघून जातो, म्हणजे कमी होतो आणि मिरचीसुद्धा मस्त अशी चटपटीत लागते. आणि हे बघा, तयार आहे आपली चटपटीत मिरची. तर आपण भातासोबत नुसतं मिरचीसुद्धा खाऊ शकतो, भातासोबत चपातीसोबत नुसतं मिरचीसुद्धा खाऊ शकतो किंवा वरण असेल तर वरणासोबतही अशा पद्धतीची मिरची खाऊ शकतो. तर कशी वाटली मैत्रिणींनो चटपटीत मिरचीची रेसिपी? तर मला काही जास्त रेसिपी येत नाही किंवा मला काही जास्त बनवता येत नाही, जे येते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला.